आज मी तुम्हाला मला एका किल्ल्यावर आलेल्या एका निगेटिव्ह एनर्जीचा अनुभव प्रत्यक्ष दाखवणार आहे. या किल्ल्यावरची जागा किंवा हा किल्ला मी तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण हा अनुभव प्रत्येकाला आला असेलच असे नाही सांगता येत. पण काही काही जागा काही काही किल्ल्यांवर अशा असतात की तिथे निगेटिव्ह एनर्जी असू शकते. आता हा जो भाग दिसतोय हा आपल्याला एखाद्या जेलसारखा दिसतोय, कारण याच्या भिंती पण खूप उंच आहेत आणि सर्व बांधकाम पडलेले आहे. आणि इथे भयानक वडाचे पारंब्या या पूर्ण रूममध्ये पसरलेल्या आहेत. या रूममध्येच हा वड जन्माला आलेला दिसतोय आणि इथे अतिशय शांतता आणि भयानक रातकिड्यांचा आवाज सुद्धा आम्हाला भर दुपारी येत होता. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आम्ही गोंधळलो. समोर आल्यावर भयानक.